Nashik road येथील सामाजिक कार्यात कायमच अग्रेसर असलेले, कुणाच्याही मदतीला तत्पर धावून जाणारे नितीन जगताप यांनी गब्बर फाउंडेशनच्या माध्यमातून कोरोना या महाभयंकर महामारीत असंख्य मजुरांवर आलेल्या उपासमारीने त्यांचे हाल होऊ नये म्हणून स्वतः पुढाकार घेऊन जसा लॉकडाऊन सुरू झाला तेव्हापासून गरजवंतांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करून समाजापुढे एक आदर्श निर्माण करून दिला आणि ही सेवा पुढेही निरंतर सुरू ठेवण्याचा त्यांचा मानस आहे. गरजवंतांना मदत करत असतानाच लोक घराबाहेर पडत नव्हते. बाहेर संपूर्ण बंद असल्याने भटक्या कुत्र्यांचे खाण्यापिण्याचे हाल होत असल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने नितीन जगताप यांनी तत्काळ आपल्या गब्बर फाउंडेशनच्या माध्यमातून बाहेर फिरत असलेल्या भटक्या श्वानांना अन्न पाण्याची सोय करून दिली. या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी उपनगर, नाशिक रोड, जेल रोड, नाशिक शहर तसेच त्र्यंबकेश्वर येथेही आपल्या मदतीचा हात पोहोचवला. त्यांच्या या कार्याचे सर्व परिसरातील नागरिकांकडून कौतुक होत आहे. अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.